नमस्कार, आपण बघत आहात Vidarbh Kalyan News. चालू घडामोडीच्या बातम्यात आपल्या सर्वांचे स्वागत. आवरमारा गावाचे पुनर्वसन कधी होणार? कन्हान, पेज, कोल्हार, जाम, वर्धा हा सर्व नद्यांचं पाणी आवरमारा या छोट्याशा गावाच्या बाजूने नदीपात्राने जात असतो व ह्याच नद्यांच्या पाणी सरळ गोसेखुर्दच्या धरणाला जाऊन मिळत असतो. पण दरवर्षी या आवरमारा या गावातील लोकांना या नद्यामुळे मोठ्या नुकसान भरपाईचा सामना करावा लागत असतो. कारण या गावी दरवर्षी पाण्याचा प्रवाह इतकं वाढत असते की या गावी पूर येणे अनिवार्य असते. कारण हा गाव नदीच्या काठावर वसलेला आहे आणि यावर्षी 29 ऑगस्ट 2020 रोजी एक भयंकर महापूर आल्याने या गावातील सर्व मातीचे घर पाण्याखाली आले व जीर्ण होऊन ते पडले आहेत व या महापुरामुळे कुटुंबातील लोकांचे व शेतकरी शेतमजुरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जसे की तांदूळ, गहू, सोयाबीन, डाळ, कापूस, धान व पैसे, सोने अशा अनेक विविध घरगुती वस्तू या महापुरामुळे खराब झालेली आहेत व ते पाण्याच्या प्रवाहात वाहून सुद्धा गेलेली आहेत. त्याचप्रमाणे आणखी काही लोकांचे तर कोंबडे, बकरे, गाय, बैल सुद्धा या महापुरात वाहून गेले आहेत. हे सर्व नेहमी होत असताना सुद्धा याकडे कोणी शासन, प्रशासन, जिल्हा परिषद सदस्य याकडे दुर्लक्ष करून परिस्थिती हाताळण्याचे काम करीत असतात व हे नेहमीच आहे असं मजा मारीत असतात. याचं नदीचं पाणी गोसेखुर्दकडून परत या गावात येत असतो व सर्व शेतीचे नुकसान नेहमीप्रमाणे करत असतो. पिण्याचे पाणी सुद्धा या बॅक वॉटरमुळे दूषित झाल्याने त्या पाण्यात विविध प्रकारचे किटाणू निर्माण झालेले आहे व आरोग्याला धोका सुद्धा या पाण्यामुळे होणार हे निश्चितच आहे. व त्याचप्रमाणे बॅक वॉटर पाण्यामुळे साप, विंचू, मच्छर पाण्याद्वारे घरामध्ये नेहमीच येत असतात. यावर्षी येथील शेतकऱ्यांच्या हाती लागणारा पीक सुद्धा या महापुरात वाहून गेलेले आहे. त्याचप्रमाणे शेतीमध्ये जाणारे रस्ते सुद्धा बाधित झाल्याने शेतामध्ये जाणे सुद्धा कठीण झालेले आहे. याबाबत प्रश्नच निर्माण या आवरमारा वासियांमध्ये निर्माण झालेले दिसत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत शासनाने महापुरामुळे झालेल्या नुकसानीबाबत शेवडे पटवारी यांना गावामध्ये किती नुकसान झाले आहे याबाबत चौकशीचे आदेश दिले होते. पण इथे सुद्धा शेवडे पटवारी यांनी एकाच घरातील व एकाच कुटुंबातील 3 सदस्यांना शासकीय मदत देऊन हलगर्जीपणा केली आहे. यावर पटवारी यांच्या विरोधात गावातील लोकांनी रोष व्यक्त केलेले आहे व शेवडे हे पटवारी नेहमीच असा हलगर्जीपणा करून आपले काम करीत असतात असं पण या गावकऱ्यांनी सांगितलेले आहे. प्रशासन या सर्व मुद्द्यांकडे दुर्लक्ष करीत असताना गावाचे माजी सरपंच कवडूजी वंजारी यांनी सर्व लोकांना महापुरातून सुखरूप बाहेर काढून त्यांची भोजनाची व्यवस्था केली होती, असे गावकऱ्यांनी माध्यमांना सांगितले आहे. या आवरमारा वासियांच्या एकाच महत्त्वाची मुद्दा आहे की नेहमीच्या महापुरामुळे त्रस्त झालेलो आहोत, आम्हा आवरमारा वासियांच्या पुनर्वसन करा, असे या गावातील सर्व लोकांनी अश्रूचे थेंब पाडून माध्यमांसमोर सांगितले आहे. जर पुनर्वसन झालं नाही तर आम्ही सर्व गावातील लोक आंदोलन करू, अशा इशारा सुद्धा यावेळी गावातील लोकांनी दिलेला आहे. यावेळी उपस्थित कवडूजी वंजारी, माजी सरपंच गुलचंद येवले, मनीष वंजारी, भगवान वंजारी, ईश्वर उरकुडे, उमेश हटवार, मंगळ माकडे व महिला ह्या सर्व उपस्थित होत्या.
आमच्या गावामध्ये पुनर्वसन झालेच पाहिजे, कारण आम्ही जेव्हा आमच्यावर पाण्याची आपत्ती आली तेव्हा त्या लोकांनी एकही सरकारी लोक आम्हाला काढायला आले नाही. आम्ही लहान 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 आम्ही 15-15 दिवसाच्या डिलिव्हरीवाल्या बाया, सिजरवाल्या बाया आम्ही डोंग्याने काढला. त्या लोकांना आम्हाला आमची काही पर्वा केला नाही. आम्ही मरो किंवा वाचो, आम्ही आमच्या गाववाल्यानेच फक्त आम्हाला साथ दिला. मोठा आल्या नाही किंवा सरकारी लोक कोणी आम्हाला सुद्धा काढायला आले नाही. मदत कोणीच नाही केली. खरंच काही सरपंचानच आमच्या गावासाठी, सरपंचानच आमच्यासाठी मदत केला, पण दुसऱ्या लोकांनी कोणी सरकारी कोणी लोक आले नाही आमच्याकडे. आम्ही मरावा किंवा वाचावा, फक्त फक्त सरपंचाने आम्हाला मदत केला.
माझे सरपंच आवरमारा या गावाच्या पुनर्वसनाचा जो आम्ही विषय नेहमी नेहमी हाताळतो, पण या आवरमाराच्या पुनर्वसनासाठी कोणताही प्रशासन समोर यायला तयार नाही आणि गावाची व्यथा, आपला आवरमारा हा गाव नागपूर जिल्ह्याच्या अगदी आखरी आणि शेवटच्या टोक या गावाच्या सभोवताल जे गोसेखुर्द डॅमच्या बॅकवॉटर, या बॅकवॉटरमुळे आवरमारा गाववासियांना आणि आमच्या शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. आज ज्या 29-30 ऑगस्टला जो महापूर झाला होता त्या महापुराची तलाठ्यांनी स्वतः आपली यादी बनवून एका कुटुंबातील तीन तीन लोकांना, चार चार लोकांना त्यांनी लाभाची यादी तयार करून तहसीलदाराकडे पोहोचवली. त्या लाभामध्ये सुद्धा घोळ केला. ज्या घराची ॲक्च्युली नुकसान झाली, पंचनामे व्हायला पाहिजे होते, झाले, पंचनामे झाले, पण त्यांना पूर्णतः लाभ मिळालेला नाही. आणि नावा सकट सांगू शकतो मी का तीन तीन चार चार कुटुंबाला, एकाच कुटुंबातील सदस्यांना हा पूर्णतःचा लाभ मिळाला. पुरा महापुरामुळे जो नुकसान झाली त्यांची, त्यांना इमलाचा तरी खर्च मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर आम्ही आवरमाऱ्याच्या ज्या आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या आवरमाऱ्याचा पुनर्वसन जर नाही झाला तर आम्ही केव्हा ना केव्हा याच्यानंतर जर आमची काही काळजी नाही घेतली तर आम्ही उपोषणाला सुद्धा बसण्याची आमची तयारी राहील.
आपण पाहत आहात Vidarbh Kalyan News. आपल्या आजूबाजूला एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या प्रतिनिधीस कळवा. आम्ही त्या आमच्या चॅनलमध्ये प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर ही बातमी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. विदर्भ कल्याण न्यूजकरिता कुही प्रतिनिधी पंकज झुडमुरे.